नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता आपल्या भारतातनी दहा अर्थसंकल्पना घेण्यात आली आहे. तिच्यामध्ये आता एक नमो शेतकरी योजना आहे. त्या योजनासाठी आता नवीन अर्थसंकल्पना घेण्यात आली. तर ती कोणती अर्थसंकल्पना आहे तेही बघणारच आहोत. बघा आता तुम्हाला अर्थसंकल्पनामध्ये कोणता लाभ मिळणार आणि तुमचे पगारवाढ मिळणार की तुम्हाला आता पेन्शन लवकरात लवकर मिळणार की तुम्हाला पैसे पूर्णपणे मिळणार, हेही तुमच्या मनातनी एक अडथळा निर्माण झाली आहे. तर बघा आज पूर्ण प्रश्नाचे उत्तर आपण देणार आहोत. तर बघा आता नमो शेतकरी योजना, आता महान सन्मान निधी योजना दोन हजार पंचवीस. आता बघा कालच्या बैठकीत बघा दिनांक दहा मार्च रोजी सोमवार दिनांक या रोजी अर्थसंकल्पना घेण्यात आली आणि या अर्थसंकल्पनामध्ये आता नमो शेतकऱ्यांना कोणता लाभ मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती प्रमाणे पैसे मिळणार तेही आता या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा आता अर्थसंकल्पना काय घेण्यात आली. बघा अर्थसंकल्पना नमो योजनेच्या हप्त्याची वाढील बगल शेतकऱ्यांना करावी लागणार प्रतीक्षा. नमो शेतकरी बघा या अर्थसंकल्पनात शेतकऱ्यांना नमोच्या निधीत वाढ करण्याची घोषणेला बगल देण्यात आली आहे. आणि आता लागणार आहे की तुम्हाला बघा नमोच्या शेतकऱ्यांना आता नमोची हप्त्याची वाढीसाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. आणि अर्थसंकल्पना नमो शेतकऱ्यांना सन्मान निधी योजनेसाठी आता विशेष तुरुंगत म्हणजे की आता करण्यात येत आहे. अशी अपेक्षा करताना शेतीतनी आता बघा राज्य सरकारने एक अर्थसंकल्पना घेण्यात आली आहे आणि त्या तोंडाला पाणी पुसलेलीच आहे. बघा आता मुख्यमंत्री तथा अर्ज अर्थमंत्री अजित पवार आणि या सोमवारच्या बैठकीत त्यानं विधिमंडळातनी अर्थसंकल्प सादर केला आहे. आणि या महायुती सरकारनं आता नि निवडणुकीच्या पहिल्याच अर्थसंकल्पनात आता शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा होता. पण परंतु आता बघा अर्थसंकल्पनानं आता शेतकऱ्यांना नमोच्या निधीत आता वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. आता बघा वाढ करण्यामुळे आता तुम्हाला शेतकऱ्यांना नमोच्या हप्त्याची वाढीची प्रतीक्षा करण्यात लागणार आहे आणि त्या प्रतीक्षामुळे तुम्हाला बघा अर्थसंकल्पनामध्ये नमो शेतकऱ्यांना सन्मान निधी योजनेचा विशेष तरतूद करण्यात येत आहे. आणि आता अशी अपेक्षा करण्यात येत आहे की शेतकऱ्यांना राज्यातील शेतकऱ्यांना नमो आणि शेत शेतकरी सन्मान निधीच्या योजनेचा निधी तीन हजार रुपये वाढ करण्याची घोषणा केली आहे. आणि या राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अलीकडच्या नागपूर येथील कार्यामध्ये केलेली होती ही घोषणा. आता त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना अपेक्षा वाढली होती की ज्या की अर्थसंकल्पना भाषेतनी या योजनेतनी आता घोषणा केलेली आहे की अजित पवारने केली काऊन नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना भरनसार मिळाली आहे. आता शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीसपासून आता बघा तात्कालिक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पी एम किसानच्या योजनेचा दोन हजार तेवीसचा त्यांनी हे महासन्मान योजनेचा घोषणा केली होती. पण बघा आता राज्यातनी एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमोच्या लाभार्थी आहे. पण या योजनेतून आता शेतकऱ्यांना राज्य सरकारने दर चार हजार महिनेच दोन हजार असे एकूण वार्षिक उत्पन्न सहा हजार रुपये दिले जात होते तुम्हाला. तर परंतु आता विधानसभामध्ये आता निवडणुकीच्या जाहीरनाम्यात आता भाजपाने योजनेचा हप्ता वाढ करण्याचे आश्वासन दिलेले आहे.
बघा, तसेच अलीकडचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील काही तीन हजार रुपये वाढवण्याची घोषणा केलेली आहे. आणि आता नमो शेतकऱ्यांतर्गत आता शेतकऱ्यांना सहा योजनाची बघा सहा हजार ऐवजी नऊ हजार रुपये करण्याची वार्षिक उत्पन्न मिळतील. आणि त्यामुळे आता पी एम किसानचे सहा हजार आणि नमो शेतकऱ्याचे नऊ हजार असे एकूण तुम्हाला पंधरा हजार रुपये असे मिळण्याचा निर्णय अर्थसंकल्पना जाहीर केला जाईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. परंतु आता सरकारने मात्र शेतकऱ्यांना अपेक्षा भंग केलेली आहे. दर महिना राज्य सरकारने नमोच्या आतापर्यंत पाचच हप्ते वितरित केलेले आहे, पण पाच हप्त्याचे वितरण सप्टेंबर महिन्यातच करण्यात आले आहे. पण आता बघा, विधानसभा निवडणुकीमुळे आता सहावा हप्ता विलंब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता त्यामुळे तुम्हाला मार्च पहिल्या मार्च महिन्याच्या पहिल्या हप्त्यातनी, परंतु आता अपेक्षा नमोच्या हप्त्याची शेतकऱ्यांना बँक खात्यावर पैसे जमा करण्यात येत आहे. पण बघा, आता त्यामुळे सरकारनं केवळ घोषणा करत असेल तर अंमलबजावणी कर कच्च केली आहे. पण शेतकऱ्यांना आता आरोप आहे की त्यांचे पैसे कधी टाकणार, तर बघा तुमचे पैसे लवकरात लवकर टाकण्याची त्यांनी काळजी करावी. तर ही त्यांनी आश्वासन दिले आहे की त्यांचे पैसे मार्च महिन्यात पूर्णपणे टाकून देतील. तर ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा. पण अशी होती अर्थसंकल्पना, तुम्हाला पैशाची वाढ करण्यात आलेली आहे. तर भेटूया अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.